श्रीगोंदा येथे वाराणसी हुबळी एक्सप्रेस शनिवारी रात्री स्टेशनवर थांबली असताना 7 ते 8 दरोडेखोरांचा प्रयत्न TC आणि रेल्वे सुरक्षा जवानांच्या तत्परतेमुळे फसलाय. जवानांनी रोखलेल्या बंदुका पाहून दरोडेखोरांनी हत्यारे टाकून पलायन केलंय. हुबळी एक्सप्रेसवर शनिवारी रात्री श्रीगोंदा रेल्वे स्टेशनवर थांबली असता 7 ते 8 दरोडेखोरांचा दरोडा टाकण्याचा प्रयत्न TC आणि रेल्वे सुरक्षा जवानांच्या तत्परतेमुळे फसलाय. जवानांनी रोखलेल्या बंदुका पाहून दरोडेखोरांनी हत्यारे टाकून पलायन केलंय. ही थरारक घटना श्रीगोंदा रेल्वे स्टेशनवर शनिवारी पहाटे 2 वाजता घडली आहे. दरोडेखोरांनी टाकून दिलेले चॉपर, एअर पिस्तूल, 2 मोबाईल जवानांनी जप्त केलेत. याबाबत रेल्वे पोलिसांनी सांगितलंय की 7 ते 8 दरोडेखोर कोपरगाव रेल्वे स्टेशनवरून वाराणसी हुबळी एक्सप्रेसमध्ये स्लीपर कोचमध्ये बसलेत. ते सर्वजण एकमेकांशी मराठीतून बोलत होते. वाराणसी हुबळी एक्सप्रेस श्रीगोंदा रेल्वे स्टेशनवर क्रॉसिंगसाठी थांबली आणि दरोडेखोरांनी एकमेकांना सांकेतिक भाषेत संकेत देत आरडाओरडा सुरू केला. तिकीट निरीक्षक ए गडदे आणि डी थोरात यांना त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्यात. त्यांनी तातडीने रेल्वेमधील सुरक्षा जवान दादा येडे, अमोल साळवे, GR काळे यांच्याशी संपर्क साधून त्याची कल्पना दिली. या जवानांनी क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी धाव घेतली. पोलीस बंदुका घेऊन येत असल्याचे पाहून दरोडेखोरांमध्ये चलबिचल झाली. त्यांनी रेल्वेतून उड्या टाकून अंधारात पळ काढला. मात्र या गडबडीत त्यांच्यातील एकाची बॅग खाली पडली. या बॅगेत चॉपर, चाकू, एअर पिस्तूल आणि 2 मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतलेत. C 24 ताससाठी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.